भाजपा खासदार Poonam Mahajan यांनी शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांची Matoshree वर भेट घेतली. यावेळी Poonam Mahajan यांनी युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्याकडे दिलगिरी व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघात Poonam Mahajan यांनी लावलेल्या फलकावर युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचा फोटो नसल्यानं युवा सेनेचे कार्यकर्ते नाराज आहेत. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी बैठकीत चर्चा झाल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र या संदर्भात बोलण्यास Poonam Mahajan यांनी नकार दिला. त्या काहीही न बोलता Matoshree बाहेर पडल्या. उत्तर मध्य मतदारसंघात युतीच्या उमेदवार Poonam Mahajan यांच्या लावण्यात आलेल्या पोस्टरवर युवासेना अध्यक्ष आदित्य ठाकरे यांचं छायाचित्र नसल्याचा आरोप युवासेनेच्या कार्यकर्त्यांनी केलाय. Poonam Mahajan यांच्या प्रचारसभा आणि रॅलीमध्ये सहभागी होणार नसल्याचंही युवासेना कार्यकर्त्यांनी म्हटलंय. उत्तर मध्य Mumbai मध्ये युवासेनेची मोठ्या प्रमाणात ताकद आहे.
एका बाजूला एवढे चांगलं वातावरण असताना जर या मतदारसंघात युतीच्या उमेदवार हे आमचे युवा सेनेचे अध्यक्ष आदित्यजी ठाकरे यांचा फोटो वापरत नसतील, जर त्यांना जो मान सन्मान मिळाला पाहिजे तो जर त्यांना मिळत नसेल तर अर्थातच सर्व युवा सैनिक या मतदारसंघातले दुखावले गेलेत आणि सध्या तरी त्यांच्या प्रचारात सहभागी होणार नाहीत अशी युवा सेनेची भूमिका आहे.